नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news. Mulani all India news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर मुलानी. आज मी नातेपुते शहरामध्ये आहे. याचा कार्यक्रम तुम्ही पाहू शकता, ते वारकरी दिंडी आणि ह्या ठिकाणी मी या स्पॉटवर आहे, मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र. ह्या ठिकाणी पालखीचं आगमन होणार आहे. यानंतर तिथे विश्रांतीसाठी विश्रांती कक्ष, पाण्याची सोय, वैद्यकीय सेवा केंद्र, आरोग्य सुविधा, तसेच चरण सेवा, मसाज आणि हिरकणी कक्ष, चार्जिंग पॉइंट, स्वच्छतागृह आणि स्नानगृह हे सुविधा या ठिकाणी उपस्थित केले आहेत मुख्यमंत्री शासनाच्या मार्फत. तरी आपण ह्याचा लाभ घ्यावा आणि जे वारी करणारे आणि आळंदी ते पंढरपूर चालत पायी चालत जाणाऱ्या लोकांना सुविधा करण्यात येत आहेत आणि उद्या आगमन या नातेपुते शहरामध्ये होणार आहे आणि त्याचं प्रेक्षेपण माझ्या चॅनलच्या माध्यमातून म्हणजेच मुलानी ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे की आपण त्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, ताकी तुमच्यापर्यंत ही प्रेक्षेपण चॅनल आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि
आपण पाहू शकता, नातेपुते शहरामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे 5 वाजता. कशा प्रकारे आपण पाहू शकता, गेल्या वर्षीपेक्षा आज ह्या टायमिंगला जनतेने जादा दिसून येत आहे. पाहू शकता आपण, म्हणजे महिलांचाही या दिंडीच्या मार्फत आपण पाहू शकता, ह्या नातेपुते शहरामध्ये म्हणजे सोलापूर शहरात, सोलापूर जिल्ह्यात या ठिकाणी आज 5 वाजले एंट्री करून आज आपण करून पाहू शकता कशा प्रकारे. पाहू शकता दिंडीचे आगमन सोलापूर भागामध्ये म्हणजेच नातेपुते यामध्ये 5 वाजता आगमन झालेले आहे आणि तसेच वारकरी जे पायी चालणार देहू, पुणे ते पंढरपूर आणि पंढरपूर इथून 70 किलोमीटर अंतर असूनही त्यांना पायी जाण्याचं आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे भक्त लोक म्हणजेच भाविक पंढरपूरला जाताना आज या ठिकाणी मुक्कामाला दिंडी.
Mulani All India News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी महाराष्ट्र प्रतिनिधी अय्याजी तांबोळी. आज अकलूज येथे शिरोमणी तुकाराम, संत तुकाराम महाराजाची पालखी येणार आहे. त्या निमित्ताने अकलूजची नगर परिषदची पाहणी करण्यासाठी आणि वारकऱ्या बंधू बहिणींसाठी काय सुविधा केली ते करण्यासाठी आमचे न्यूज चॅनलचे संपादक आणि आम्ही येथे आलो आहे. आणि तसेच सचिन माने हे अकलूजचे नवीन प्रतिनिधी सोलापूर जिल्हा साठी निवृत्ती करण्यात आले आहे. तुमचे सचिन माने.
मी सचिन माने, अकलूज. आज ऑल इंडिया न्यूज प्रतिनिधी, सोलापूर जिल्हा प्रतिनिधी म्हणून माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मी ऑल इंडिया न्यूजचे संपादक मुलानी सरांचं आणि मुलानी सरांचं दोघांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि जी माझ्यावर दिलेली जबाबदारी आहे ती मी पूर्णपणे जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे पार पाडीन. धन्यवाद.
ऑल इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. ऑल इंडिया न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोलापूर जिल्ह्यातले, तालुक्यातले आणि महाराष्ट्रातले नवीन बातम्या ऐकण्याचं तुम्ही आनंद घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.